एक तर तू राहशील नाहीतर मी, उद्धव ठाकरेंचं वाक्य आमच्या जिव्हारी, मुंबई मनपात वचपा काढणार, भाजपने रणशिंग फुंकलं. एक तर तू राहशील नाहीतर मी राहील हे उद्धव ठाकरेंचं वाक्य अख्ख्या भारतीय जनता पक्षाच्या जिव्हारी लागलं असल्याचं मत भाजप आमदार आशिष शेलार यांनी व्यक्त केलं. आपण काय बोलतो आणि त्याच्यावर समोरच्याची काय प्रतिक्रिया येऊ शकते याचं भान सुटलेला नेता, बेभान नेता म्हणजेच उद्धव ठाकरे असल्याची टीका शेलार यांनी केली आहे. उद्धव ठाकरे गेल्या निवडणुकीत devendrafadnavis यांना म्हणाले होते की देवेंद्र, एक तर तू राहशील नाहीतर मी राहीन. यावरून शेलार यांनी ठाकरेंचा चांगला समाचार घेतला. विधानसभा निवडणुकीत जनतेने दाखवलं आहे की भाजप आणि देवेंद्रजी कुठे आहेत, उद्धव ठाकरे कुठे राहिले, असा सवालही शेलारांनी केला. एक तर तू राहशील नाहीतर मी राहील हे उद्धव ठाकरेंचं वाक्य भाजपच्या जिव्हारी लागलं आहे. मुंबईकर या निवडणुकीत दाखवतील की उद्धवजी तुम्ही कुठे असाल, असा सवालही शेलारांनी केलाय. तुम्ही जी पोपटपंची केली त्याचं उत्तर मिळेल असंही शेलार म्हणाले. मुंबई महापालिका निवडणूक महायुतीत आम्ही लढणार आहोत आणि जिंकणारही आहोत असा विश्वास शेलार यांनी व्यक्त केला. 50 पेक्षा कमी जागा महाविकास आघाडीला मुंबई महापालिका निवडणुकीत मिळणार असल्याचं शेलार म्हणाले.
मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातल्या, तारीख कळेल, पण भारतीय जनता पार्टीची तयारी आम्ही गेल्या 1.5 वर्षापासून करतो आहोत. स्वाभाविक आहे, मतदारांना केवळ मतदानापुरता विचार करणं हे भाजपचं धोरण नव्हे आणि त्यामुळे सतत आणि सातत्याने सेवा करणं ही आमची भूमिका आहे. आणि म्हणून मुंबईकरांचा सेवेकरी कोण या मुद्द्यावरच भारतीय जनता पार्टी निवडणूक लढेल. आम्ही निवडणूक महायुतीत लढू, महायुती म्हणून आम्ही निवडणूक जिंकणार हे आमचा त्या ठिकाणी संपूर्ण विश्वास आमचा आहे. आणि मी पूर्ण मुंबईभर सातत्याने फिरतोय, मला जे चित्र दिसत आहे, ज्या पद्धतीने पाठ उद्धवजी आदित्यजी यांनी दाखवली आहे आणि रोज बडबड करणाऱ्या उबाठाच्या सेनेच्या नेत्यांना मुंबईकरांच्या विषयाशी काही लेणं देणं नाही. ते कधी रस्त्यावर, नाल्यावर, कुठे अडचण आली, बिल्डिंग कोसळली, कुठे काय झालं दिसतही नाहीत. ते केवळ रोज टीव्हीवर दिसतात, त्यामुळे टीव्हीवर दिसून मतं मिळतात हा त्यांचा गैरसमज आहे. 50 सुद्धा जास्ती जागा मी म्हणतोय, हे त्या ठिकाणी महाविकास आघाडीला 50 जागा मिळते. कधी आपण काय बोलतो आणि त्याच्यावर समोरच्याची काय प्रतिक्रिया होऊ शकते याचं भान सुटलेला नेता हा बेभान नेता उद्धवजी यांच्या स्वरूपात आम्ही बघितला. एक सुसंस्कृत नेतृत्व असलेल्या देवेंद्रजींना, विकासाभिमुख नेतृत्व असलेल्या देवेंद्रजींना त्या गेल्या निवडणुकीच्या आधी उद्धवजी म्हणाले, देवेंद्र, एक तर तू राहशील किंवा मी राहील, या स्तरावरचं राजकारण त्यांनी केलं. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीत जनतेने दाखवलं देवेंद्रजींनी भाजप कुठे राहिली आणि उद्धवजींनी उबाठा सेना कुठे राहिली. पण ते वाक्य आमच्या भाजपच्या कार्यकर्त्यांच्या जिव्हारी लागलंय. मुंबई महापालिकेमध्ये मुंबईकर दाखवतील उद्धवजी तुम्ही कुठे असाल, भाजपचा कार्यकर्ता, महायुतीचा कार्यकर्ता तुम्ही कुठे असाल, जी तुम्ही पोपटपंची केली त्याचं उत्तर देईल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.